व्यवस्थित बस.
नाही लागणार भाया, मोबाईल पण बसायला.
हॅलो, आमच्या मंडळाचे हितचिंतक.
ठीक आहे.
201 रुपये. यानंतर आमच्या मंडळाचे यांच्याकडून आम्हा मंडळात 501 रुपयाची भव्य दिव्याची देणगी आलेली आहे आणि मंडळ यांचे खूप खूप आभारी आहे.
ग्राउंड नंबर 2 वर, ग्राउंड नंबर 2 वर यांग मसाबा आळी टाकून आणि काळ भैरव काळसुरी यावा.
झालं का?
क्रमांक 2, दोन्ही संघ एका ठिकाणी ग्राउंड क्रमांक 2 वर जायचं आहे.
हां, ब्राईटनेस फक्त मला करून दे आणि मोबाईल बंद झाला तर पासवर्ड सांगून जा बस.
चालू सामना संपताच श्री हनुमान खरसई ब विरुद्ध चिंचमाता गणेश नगर ब हा संघ खेळले जाईल. श्री हनुमान खरसई ब, चिंचमाता गणेश नगर ब. चालू सामना संपताच हा संघ खेळले जाईल याची नोंद दोन्ही कर्णधारांनी घ्यावी. आपल्या संघ आणि आपले खेळाडू गणवेशसह या होळी मातेच्या प्रांगणामध्ये आपण.